तर नमस्कार मंडळी, शेती माझ्या दैवत आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम स्वागत. आणि आज शेतात झाले आहे हजर आमच्या टीम. तर जवळजवळ बावीस जण आज शेतात आले आहे सोयाबीन सोंगण्यासाठी. तर ही जी मंडळी आहे तर एम पी वरुन आम्ही बोलवली आहे. तर भरपूरच लोक इकडे एम पीतले सोयाबीन सोंगण्यासाठी आले. तर आम्हीसुद्धा वीस ते बावीस जण बोलून घेतलं आहे, कारण पंचवीस जणांपर्यंतसुद्धा उद्या येतील, परंतु आज बावीस जण शेतात आले होते. तर जवळजवळ पाच ते सहा दिवस सोयाबीन सोंगण्यासाठी जाणार आहे. तर आज आज कालपासूनच सुरुवात केली आहे. तर काल जी थोडीफार नदीवरची सोयाबीन होती तर ती घरी काही रोजदारनी वगैरे लावून आम्ही सोंगून घेतली, परंतु आता इकडे काही आमच्याकडून जमणार नाही. तर बघा असं एक सोयाबीनचा कालावधी असतो की सोयाबीन जर सोंगणीस आली तर आठ दिवसाच्या आतच तिला सोंगून घ्यावं लागतं आणि हार्वेस्टरनं वगैरे जर काढली तर खूप इकडे आपल्या मालाचं नुकसान होत असतं. म्हणून कसं की अगोदरच तयारी करून जवळजवळ एक महिना अगोदर या लोकांना हिसार वगैरे द्यावा लागतो आणि नंतर आपली सोयाबीन काढण्यास आल्यानंतर यांना इकडे बोलून घ्यावं लागतं. तर इकडेच राहतात ते, काही भरपूर लोक आमच्या गावाला सुद्धा राहतात. तर अशा प्रकारे बघा ही सोयाबीन पूर्ण अशी काढणीस आता आली आहे. तर कसं की हे जे सोयाबीनचे दिवस असतात तर खूप या दिवसात अशी धावपळ आमच्या शेतकऱ्यांची नक्कीच चालू असते. तर ही जी सोयाबीन तुम्हाला दिसते तर तुरीच्या ओळी आहे. तर सहा तास हे सोयाबीनचे आहे आणि सातव्या तासावर तुरीच्या ओळी आहे. तर ग्रीन गोल्ड जी शंभर गोल्ड आपली सोयाबीन आहे तर ती या शेतात पेरली आहे. तर खूप छान क्वालिटी या सोयाबीनची आहे. तर खाली भरपूर अशा शेंगा आहेत आणि झाडसुद्धा असं खूप ज्याला आपण असं थोंब म्हणतो तर त्या प्रकारे सोयाबीन आहे. तर खूप छान प्रकारे सोयाबीनची क्वालिटी आहे. आणि इकडे सुरू आहे आमची सोयाबीन सोंगणं झाली आणि आता वाजला होता दीड. तर दीड वाजला आणि आभाळाने सुद्धा असं थैमान या ठिकाणी घातलं होतं, कुठं मोठं शितोडा पडत होता. त्यामुळे त्यांना म्हटलं की आता जास्त वेळ न घेता तुम्ही आता सोयाबीन आपली जमा करून टाका. तर बघा इकडे आता सोयाबीन आम्ही जमा करणार आहे, कारण खूप असं वेळेवर निर्णय घेऊन माल जमा करावा लागतो. तर ते म्हणत होते की आणखीन एक दोन एकर आम्ही सोंगू, परंतु कसं आहे सोयाबीन पडी पसार असताना शेतकऱ्यांचा जीव इकडं खूप मुठीत धरून आपल्याला हे कामं करावं लागतात. तर म्हटलं नक्कीच दोन तासात ही सोयाबीन पूर्ण जमा झाली पाहिजे. सुडी घातल्यानंतर लगेच आपण फट्ट्याने झाकून टाकू शकतो, पण सोयाबीन जर पडी पसार जर असली ना एक दोन दिवस जर सारखा लगातार पाऊस जर आला तर खूप इकडं फजिता होत असते, कारण पलट्या माराव्या लागतात, सोयाबीनला ऊन भेटतं का नाही, तर अशी खूप फजिता होते. त्यामुळे सोयाबीन कसं की सोंगल्यानंतर लगेच इकडे सुडी मारणं योग्य असतं.
म्हणून हाच निर्णय आम्ही या ठिकाणी घेतला आणि दीड वाजता सोयाबीन रचायला सुद्धा सुरुवात केली आहे. तर खूप छान मजूरसुद्धा आम्हाला भेटलं होतं, कारण कसं असतं की शेतकऱ्यांनासुद्धा मजूर जर चांगलं भेटलं तर व्यवस्थित कामं त्यांचे होत असतात. कारण जो मालाला आपण खर्च लावत असतो तर त्या मालाची नुकसान झाली नाही पाहिजे. तर ते बघा इकडे सुरू आहे आभाळांची सुद्धा तगमग. तर असं पूर्ण या ठिकाणी जीव अगदी कासावीस होऊन असा माल आपला जमा करावा लागतो. तर म्हणून या जो माल आहे त्याची आपली सडगाण झाली नाही पाहिजे. तर त्यामुळे मजूरसुद्धा चांगलं जर भेटलं तर खूप छान प्रकारे इकडे शेतकऱ्यांचं काम व्यवस्थित होत असतात. तर बघा इतक्या सुंदर यांनी छोट्या छोट्या अशा मुठीसुद्धा टाकल्या होत्या, कारण अलगद उचलायला सोप्या. आणि मजूर लोकांचं कसं असतं की खूप फेकझोक हे शेतात करत असतात. सोंगल्यानंतर कोणीकडे बी फेकणं, कशी पण गंज टाकणं, जमा करताना अर्धी सोयाबीन मागं ठेवणं, झाडं वगैरे, त्यामुळे काय होतं की खूप असं मागं दमावं लागतं. आणि या ओळीत काय होतं की पटकन दिसत नाही, एका ओळीत काही एक दोन जण कितीतरी हिंडणार, म्हणून असं व्यवस्थित जर मजूर भेटला तर नक्कीच काम व्यवस्थित होत असतं. तर खूप असा आनंद झाला की चांगलं आम्हाला मजूर भेटला आणि एम पीतून हे मजूर आला आहे. तर अशी सुरू आहे इकडे सोयाबीन सोंगणं आणि खूप आता शेतकऱ्यांची कशी धावपळ सुरू आहे. पण असं धावपळ का असं पण निसर्गाची साथ जर भेटली तर आनंदात इकडे शेतकरी आपला माल हा जमा करत असतो. आणि हे जे मजूर वर्ग होता तर त्यांच्यासोबत असे छोटे मुलं वगैरे सुद्धा शेतात आले होते. आणि आम्ही सर्व आई बाबा आणि आमचे घरचे मी आम्ही चौघंजणंसुद्धा इकडे शेतातच होतो. कारण कसं आहे की आज आपण जो चार पाच महिन्यापासून माल होता तर तो आज जमा करणं सुरू होता. आणि हे बघा हे छोटे छोटे मुलंसुद्धा इतका आनंद घेत होते की बघा ते पण वरती सुड्यावर जाऊन त्यांचे जे मम्मी पप्पा असतील त्यांच्यासोबत हे कामं करत होते. आता हे शेतकऱ्यांच्या मुलाला असो की मजुराच्या मुलाला असं सांगायचं काम पडत नाही, त्यांनासुद्धा खूप अशी चळवळ सुटत असते. आणि मुलंसुद्धा इकडे जे फाऱ्या येत होत्या, सोयाबीनचे गतोडे येत होते तर ते तिकडे पांगवत होते. तर अशी खूप छान पद्धतीने आमच्या शेतातले कामं आता खूप जोमात इकडे चालू आहे. आणि खरोखर शेतकऱ्यांच्या जे व्हिडिओ असतात तर त्यांना आपण खूप असं प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच केलं पाहिजेत. कारण शेतकऱ्यांना जे कष्ट करावं लागतात तर ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दिसून येत असेल. तर आता ही जी सोयाबीन आहे तर जी ग्रीन गोल्ड सोयाबीन आहे तर ती उद्यासुद्धा सोंगायला जाणार आहे. दोन दिवस सोयाबीन ग्रीन गोल्ड सोंगायची, त्यानंतर फुलकिमया सोयाबीनसुद्धा आता लगेच सोंगायला आले आहे. कारण या पाण्यामुळे थोडीफार सोयाबीन ही मागे पुढे झाली. तर कसं दसऱ्याच्या आतच सोयाबीन ही दरवर्षी सोंगल्या जाते, परंतु आता दिवाळीपर्यंत नक्कीच सोयाबीन सोंगून आनंदात दिवाळी साजरी केल्या जाईल. तर बघा आता सोयाबीनसुद्धा जमा झाली आहे.
तर खूप छान प्रकारे आज शेतातील काम आमचं झालं आहे.
तर आता वाजले होते पावणे चार वाजता आमची सोयाबीन पूर्ण जमा झाली आणि निसर्गराजाचं सुद्धा खूप खूप.
तर असाच उद्या मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग शेतातील घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.